नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही अनेकदा ऐकले असेल की औषध आपले आजार बरे करते, पण कल्पना करा की तुमच्या स्वयंपाकघरात ठेवलेल्या साध्या गोष्टी औषध म्हणून काम करू लागल्या तर. हो, आज मी तुम्हाला एक रहस्य सांगणार आहे जे सोपे वाटेल, पण त्याचा परिणाम इतका खोलवर आहे की मोठे डॉक्टर आणि वैद्यही त्यावर विश्वास ठेवतात. मित्रांनो, तुम्ही लसणाचे नाव ऐकले असेलच. त्याच्या एका कळीमध्ये इतकी शक्ती लपलेली असते की ती रक्त स्वच्छ करू शकते, ती हृदयाला बळकटी देऊ शकते आणि शरीराचे सर्व प्रकारच्या आजारांपासून संरक्षण करू शकते. दुसरीकडे एक गूळ आहे ज्याला आपण गोड मानून दुर्लक्ष करतो, पण प्रत्यक्षात ते आपल्या शरीरात लोह, खनिजे आणि ऊर्जेने भरते. मित्रांनो, आता कल्पना करा की जर ही दोन नैसर्गिक औषधे, लसूण आणि गूळ, एकत्र मिसळले तर काय होईल? हो, तुमच्या शरीरातून विषारी पदार्थ शॉवरसारखे बाहेर पडू लागतील. तुमचे रक्त इतके स्वच्छ होईल की तुमचा चेहरा आपोआप चमकू लागेल. वर्षानुवर्षे जुनी बद्धकोष्ठता, गॅस आणि पोटातील आम्लता पूर्णपणे नाहीशी होईल. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमचे हृदय, तुमची हाडे आणि तुमची रोगप्रतिकारक शक्ती इतकी मजबूत होईल की लहान आजार तुमच्या जवळही येणार नाहीत. मित्रांनो, ही रेसिपी इतकी खरी आहे, प्रभावी आहे की आपले वडीलजन्य शतकानुशतके ती वापरत आहेत. फरक एवढाच आहे की आज आपण ती विसरलो आहोत. पण जर तुम्ही ती योग्य पद्धतीने आणि योग्य वेळी वापरली तर माझ्यावर विश्वास ठेवा, तुमच्या जीवनात आरोग्याची एक नवीन सुरुवात होईल. मित्रांनो, लसूण आणि गूळ हे दोन्ही शतकानुशतके भारतीय घरांमध्ये औषध, अन्न आणि आरोग्याचा गुप्त खजिना मानले गेले आहेत. आयुर्वेद, युनानी आणि आधुनिक विज्ञान या दोघांनाही शक्तिशाली औषध आणि शक्तिवर्धक मानते. मित्रांनो, लसूण आणि गूळ खाणे हे का खास आहे ते समजून घेऊया. आज मी तुम्हाला अशा दोन नैसर्गिक खजिन्यांबद्दल सांगणार आहे ज्यांच्या वैभवाचा अंदाज तुम्ही यावरून लावू शकता की वैज्ञानिक संशोधन, आयुर्वेद आणि आजीच्या उपायांनी त्यांच्या फायद्यांची प्रशंसा केली आहे. आयुर्वेदात लसूणाला रसोन म्हणतात. त्याचा अर्थ सर्व रसांनी भरलेला आहे, म्हणजेच रोगनाशक आणि शक्ती वाढवणारा दोन्ही गुणधर्म असलेला पदार्थ.
त्याचप्रमाणे आयुर्वेदात गुळाला गूर माधुर्य म्हणतात. म्हणजेच ते फक्त गोड नाही, तर ऊर्जा शुद्ध करणारे, रक्त शुद्ध करणारे आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे अमृत आहे. आता विचार करा की हे दोन्ही एकत्र खाल्ल्याने शरीराला कोणते फायदे होतील? तर प्रथमच आपण लसूण खाण्याचे फायदे जाणून घेऊया. लसूण खाण्याचा सर्वात मोठा फायदा म्हणजे तो रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो. मित्रांनो, लसूणमध्ये ॲलिसिन नावाचा सक्रिय घटक असतो, ज्यामध्ये बॅक्टेरियाच्या वाढीस प्रतिबंध करणारा पदार्थ, अँटीव्हायरल आणि अँटीफंगल गुणधर्म असतात. दररोज कच्चा लसूण खाल्ल्याने सर्दी, ताप आणि विषाणूजन्य संसर्गापासून संरक्षण मिळते. लसूण खाण्याचा दुसरा मोठा फायदा म्हणजे हृदयरोगांपासून संरक्षण. लसूण रक्त पातळ करतो, त्यामुळे हृदयाच्या नसांमध्ये अडथळा येत नाही. ते वाईट कोलेस्ट्रॉल म्हणजेच LDL cholesterol कमी करते आणि चांगले कोलेस्ट्रॉल HDL वाढवते. म्हणजेच ते रक्तदाब नियंत्रित करण्यास मदत करते. लसूण खाण्याचा तिसरा फायदा म्हणजे ते पचन सुधारते. मित्रांनो, लसूणमध्ये असे एन्झाईम असतात जे भूक वाढवतात. ते गॅस आणि बद्धकोष्ठता दूर करते आणि आतडे स्वच्छ ठेवते. चौथा मोठा फायदा म्हणजे कर्करोगापासून संरक्षण. आधुनिक संशोधनातून असे दिसून आले आहे की लसणात आढळणारे सल्फर संयुगे कर्करोगाच्या पेशींच्या वाढीस प्रतिबंध करतात. पाचवा फायदा हाडे आणि सांध्यासाठी फायदेशीर आहे. मित्रांनो, लसूण कॅल्शियम आणि मॅंगनीजने समृद्ध आहे, जे हाडे मजबूत करते. लसूण खाण्याचा सहावा फायदा म्हणजे आपल्या त्वचेसाठी आणि केसांसाठी फायदेशीर. हो, लसूण चेहऱ्यावरील डाग आणि मुरुमे दूर करतो. केस गळण्याची समस्या रोखण्यासाठी लसूण उपयुक्त आहे. चला गूळ खाण्याचे फायदे जाणून घेऊया. त्यानंतर आपण लसूण आणि गूळ एकत्र खाण्याचे फायदे जाणून घेऊ. म्हणून गूळ म्हणजेच गूळ खाणे तुमच्यासाठी प्रथम फायदेशीर आहे. रक्त शुद्ध करते. मित्रांनो, तुम्ही हे देखील ऐकले असेल की गूळ खाल्ल्याने रक्त स्वच्छ होते आणि हिमोग्लोबिन वाढते. अशक्तपणाच्या रुग्णांना विशेषतः गूळ खाण्याचा सल्ला दिला जातो. दुसरे म्हणजे गुळाचे फायदे. पचनक्रिया सुधारते. जेवणानंतर गूळ खाण्याची परंपरा आहे, कारण ते पचनक्रिया सुधारते, आम्लपित्त आणि बद्धकोष्ठता दूर करते. म्हणूनच वडीलधारी लोक म्हणतात की जेवणानंतर गूळ खावा. गूळ खाण्याचा तिसरा मोठा फायदा आहे तो ऊर्जेचा नैसर्गिक स्रोत आहे. हो, गूळ नैसर्गिकरित्या ग्लुकोज आणि फ्रुक्टोजने समृद्ध असतो. ते हळूहळू पचते आणि बराच काळ ऊर्जा देते. गूळ खाण्याचा चौथा फायदा म्हणजे फुफ्फुसे आणि घसा स्वच्छ करणे. मित्रांनो, गूळ श्लेष्मा काढून टाकण्यास मदत करतो. घसा खवखवणे आणि खोकल्यामध्ये ते खूप फायदेशीर आहे. ज्याप्रमाणे लसूण खाणे त्वचेसाठी आणि केसांसाठी अमृत आहे, त्याचप्रमाणे गूळ खाल्ल्याने चेहरा चमकतो आणि केस मजबूत होतात. मित्रांनो, आता मुख्य मुद्द्याकडे वळूया आणि लसूण आणि गूळ एकत्र खाण्याचे फायदे काय आहेत ते समजून घेऊया. आता सर्वात महत्त्वाच्या मुद्द्यावर येऊया. लसूण आणि गूळ एकत्र खाल्ल्याने शरीरावर काय परिणाम होतो? पहिला म्हणजे शरीराचे डिटॉक्सिफिकेशन, शरीराची खोलवर स्वच्छता. हो मित्रांनो, लसूण आणि गूळ एकत्र खाल्ल्याने लसूण शरीरातील विषारी घटक काढून टाकतो आणि गूळ ही प्रक्रिया सोपी करतो. दोघेही मिळून यकृत आणि आतडे स्वच्छ करतात. दुसरा फायदा म्हणजे रक्तदाब आणि हृदयाचे संरक्षण. मित्रांनो, मी तुम्हाला आधी सांगितले, लसूण रक्त पातळ करतो आणि गूळ रक्त स्वच्छ आणि लोहाने भरलेला बनवतो. म्हणजेच हे मिश्रण हृदयासाठी दुहेरी संरक्षणात्मक कवच म्हणून काम करते. तिसरा फायदा म्हणजे पचन आणि बद्धकोष्ठतेसाठी रामबाण उपाय. हो, लसूण गॅस आणि अपचन दूर करतो. त्याचप्रमाणे गूळ आतडे मऊ करतो. म्हणजेच दोन्ही एकत्रितपणे बद्धकोष्ठता, आम्लता आणि अपचन पूर्णपणे काढून टाकतो. चौथा फायदा, आपली लैंगिक शक्ती आणि प्रजनन क्षमता वाढवतो. आयुर्वेद म्हणतो, गूळ कॅल्शियम आणि फॉस्फरसचा चांगला स्रोत आहे, ज्यामुळे ही कृती संधिवात आणि सांधेदुखीवर रामबाण उपाय बनते. सहावा फायदा, मानसिक ताण आणि झोप सुधारतो. मित्रांनो, लसूण मन शांत करतो आणि गूळ मूड सुधारतो, जो नैराश्य आणि तणाव दूर करण्यास मदत करतो. सातवा फायदा दोन्हीपासून मिळतो. चमकदार त्वचा आणि जाड केस. दोन्ही एकत्रितपणे रक्त स्वच्छ करतात. परिणामी चेहरा चमकतो आणि केस मुळापासून मजबूत होतात. मित्रांनो, लसूण आणि गूळ खाण्याचे हे फायदे होते. आता ते कधी आणि किती प्रमाणात खावे हे देखील जाणून घेऊया. म्हणजेच सेवन करण्याची पद्धत. सर्वप्रथम कधी खावे हे जाणून घेऊया. मित्रांनो, लसूण आणि गूळ खाण्याची सर्वोत्तम वेळ म्हणजे सकाळी रिकाम्या पोटी सर्वोत्तम वेळ मानली जाते किंवा तुम्ही ते जेवणानंतर देखील खाऊ शकता, जे पचनास मदत करते. आता लसूण आणि गूळ कसे खावे ते जाणून घेऊया. सर्वप्रथम रिकाम्या पोटी रेसिपी, रिकाम्या पोटी डोस जाणून घेऊया. सकाळी रिकाम्या पोटी कच्च्या लसणाची एक पाकळी घ्या आणि ती कुस्करून घ्या. त्यासोबत गुळाचा एक छोटा तुकडा घ्या. नंतर पाणी प्या आणि ते गिळा. रिकाम्या पोटी डोस हा आहे.
आता जेवणानंतर रेसिपी म्हणजेच डोस जाणून घेऊया. जर तुम्हाला खाल्ल्यानंतर लसूण आणि गूळ खायचा असेल तर लसूण हलके भाजून घ्या, जेणेकरून वास कमी होईल. नंतर गुळाच्या तुकड्यासह खा. मी किती खावे? तर एका दिवसात लसणाच्या 1 किंवा 2 पाकळ्या पुरेशा आहेत. एका दिवसात 10 ते 20 ग्रॅम गूळ म्हणजे गुळाचा एक छोटा तुकडा पुरेसा आहे. हे फायदे आणि खाण्याची वेळ आणि प्रमाण हे लक्षात ठेवा. पण लक्षात ठेवा, प्रत्येक व्यक्तीचा स्वभाव वेगळा असतो. काही खबरदारी देखील आहेत जी जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. जसे की ज्यांना कमी रक्तदाब आहे त्यांनी जास्त प्रमाणात लसूण घेऊ नये. मधुमेह असलेल्यांनी मर्यादित प्रमाणात गूळ खावा. जास्त लसूण खाल्ल्याने ॲसिडिटी किंवा छातीत जळजळ होऊ शकते, म्हणून लसणाच्या फक्त 1 किंवा 2 पाकळ्या खा. गर्भवती महिलांनी जास्त प्रमाणात लसूण खाऊ नये. मित्रांनो, व्हिडिओच्या शेवटी दिलेल्या बोनस टिप्समध्ये बद्धकोष्ठता दूर करण्यासाठी रात्री झोपण्यापूर्वी लसणाची एक पाकळी आणि गुळाचा एक छोटा तुकडा खा. सकाळी तुमचे पोट स्वच्छ होईल. सर्दी आणि खोकल्यासाठी लसणाच्या 2 पाकळ्या भाजून त्यात गूळ मिसळून खा. श्लेष्मा लगेच साफ होईल. हृदयाच्या आरोग्यासाठी दररोज सकाळी रिकाम्या पोटी लसूणची एक पाकळी आणि गुळाचा एक छोटा तुकडा खा. अशक्तपणा आणि थकवा यासाठी लसूण, गूळ आणि कोमट दूध घ्या. हे मिश्रण शरीराला शक्ती देते. तर मित्रांनो, लसूण आणि गूळ हे केवळ सामान्य गोष्टी नाहीत, तर नैसर्गिक औषधे देखील आहेत. जर तुम्ही ते योग्य आणि नियमितपणे खाल्ले तर तुम्हाला पोटापासून हृदयापर्यंत, रक्तापासून हाडापर्यंत, मेंदूपासून त्वचेपर्यंत सर्वत्र फायदा होईल. मित्रांनो, आयुर्वेदात असे म्हटले आहे की लसूण सर्व आजार बरे करतो, गूळ रक्त शुद्ध करतो आणि जेव्हा दोन्ही एकत्र खाल्ले जातात तेव्हा डॉक्टर देखील आश्चर्यचकित होतात. जर तुम्हाला लसूण आणि गुळाचे काही घरगुती उपचार किंवा आयुर्वेदिक उपचार माहीत असतील तर ते खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा, कारण तुमचा छोटासा उपाय दुसऱ्याच्या मोठ्या समस्येवर उपाय बनू शकतो. तुमचे अनुभव एखाद्याचे आयुष्य बदलू शकतात. तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, आशा आहे की तुम्हाला आजची माहिती आवडली असेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्कीच लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमचा एक लाईक आणि एक कमेंट आम्हाला असे व्हिडिओ बनवण्यास प्रोत्साहित करतोय. तर पुढच्या वेळी दुसऱ्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत निरोगी रहा, आनंदी रहा. धन्यवाद.